एक खूप विचित्र आणि वेगळी घटना घडलेली आहे. आपल्या जवळच्या माणसाला किंवा जीवाला गमावणे म्हणजे किती असह्य वेदना असते हे शब्दात सांगता येत नाही. तसंच प्रेमाचं नातं फक्त माणसांमध्येच नसतं, तर जीवजंतूंमध्ये सुद्धा तेवढंच खोलवर असतं. प्राणी, पशु, पक्षी यांच्यामध्ये सुद्धा ती भावना असते. मग काही वेळा अशा घटना घडतात की मग ते दृश्य आपल्या समोर येतं. आता या गावामध्ये सुद्धा अशीच एक घटना घडलेली आहे. सर्वस्व माणसांच्या चुकीमुळे ही घटना घडली. माणसांच्या चुकीमुळे घडलेल्या घटनेमध्ये अक्षरशः नागिन आणि त्या नागिनीने काय केलं ते पाहूयात. ही संपूर्ण घटना पाहण्यापूर्वी तुम्ही Gunhegari Vasana या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करून घ्या. या घटनेचा व्हिडिओसुद्धा सोशल मीडियावरती व्हायरल झाला, तो सुद्धा तुम्हाला पुढे पाहायला मिळेल. परंतु ही घटना नेमकी काय आहे आणि नक्की काय घडलं होतं ते आपण बघूयात. ही घटना बघितल्यानंतर अक्षरशः लोकांनी म्हटलेलं आहे, जेव्हा आपलं कोणी निघून जातं तेव्हा होणाऱ्या वेदना शब्दात सांगता येत नाही. तर काहींनी म्हटलेलं आहे की हे पाहून, ही घटना बघून माझं हृदय तुटलेलं आहे. काहींना तर जीवजंतूचं प्रेम मानवांपेक्षा काहीतरी कितीतरी खोल असल्याचं नमूद केलेलं आहे. तुम्ही नागनागिनीच्या प्रेमकथेला लोककथांपासून चित्रपटापर्यंत अनेक पिढ्यांनी पाहिलं असेल किंवा गौरवलं असेल, पण या वास्तव्य परिस्थितीमध्ये आणि या घटनेमध्ये तुम्हाला हृदयस्पर्शी अनुभव येईल. मुरैना येथे ही घटना घडलेली आहे, जी पाहिल्यावर विश्वास ठेवणं कठीण आहे, पण ही घटना 100% खरी आहे बरं का. भारतीय लोककथा, पौराणिक कथा आणि धार्मिक पुराणांमध्ये नाग व नागिन यांना एकमेकांप्रती समर्पित आणि प्रेमळ जोडपं म्हणून दाखवण्यात येतं. या संबंधित अनेक कथा प्रचलित आहेत. या कथांमध्ये नाग आणि नागिन यांचं नातं अतूट, खूप एकनिष्ठ मानलं जातं. अनेक कथांमध्ये त्यांना एकमेकांसाठी बलिदान देताना किंवा सूड घेताना दाखवण्यात येतं. लोककथानुसार असं मानलं जातं की जर नाग किंवा नागिन यापैकी एकाचा मृत्यू झाला तर दुसरा सूड घेण्यास प्रयत्न करतो, परंतु आताच्या घडीला ती एक अंधश्रद्धा मानली जाते. मग नागिन, विशेष नागिन आपल्या साथीदार नागाच्या मृत्यूचा सूड घेण्यासाठी माणसांचा किंवा इतर प्राण्यांचा पाठलाग करते असं तुम्हाला सिनेमामध्ये दाखवलं जातं, परंतु ते एक अंधश्रद्धा आहे असं आजच्या घडीला सांगितलं जातं. परंतु ही घटना सत्य आहे आणि या घटनेमध्ये असं काय घडलं की तुम्हीही भावूक व्हाल. धुरकुडा कॉलनीजवळ काय झालं होतं की तिथं JCB, tractor वगैरे तिथं काम चालू होतं. मग त्या कॉलनीजवळ मग नागाचा मृत्यू झाला. त्या JCB खाली आला असेल किंवा कुठल्या अज्ञात वाहनाखाली तिथे त्याचा मृत्यू झाला, तो त्याच्या टायर चाकाखाली आला आणि त्यानंतर त्या नागाचा मृत्यू झाला. स्थानिकांनी सुरुवातीला ही एक सामान्य घटना समजली आणि त्यांनी इग्नोर केलं.
मग काय झालं की मृत नागाला रस्त्यावरून बाजूला केलं, म्हणजे तिथे काम चालू होतं तिथून त्या नागाला बाजूला करण्यात आलं. पण ही घटना तेव्हा सर्वांना आश्चर्यचकित करणारी ठरली, जेव्हा काही वेळातच तिथे असं काही घडलं की सर्वांच्या पायाखालची जमीन सरकली. सर्वांना आश्चर्याचा धक्काच बसला, कारण तिथे नागिन आली. माणसांमधील प्रेम आणि समर्पणाच्या कथा तुम्ही अनेकदा ऐकले असतील. एकमेकांच्या प्रेमासाठी जीवही दिल्याच्या घटना आजही घडतात, पण प्राण्यांमध्ये असं प्रेम दिसणं दुर्मिळ आहे. मात्र पहाडगड विकासखंडातील धुरकुडा कॉलनीत असा एक जिवंत उदाहरण समोर आलं. नागनागिनीच्या मार्मिक प्रेमकथेने सर्वांना भावूक केलं. ही घटना सिद्ध करते की नागनागिनीमध्ये प्रेम असणं ही कोणती काल्पनिक कथा नाही, तर सत्य आहे. शेकडो गावकरी स्वतः या घटनेचे साक्षीदार आहेत. आता त्या धुरकुडा कॉलनीजवळ कामकाज चालू होतं आणि त्यानंतर माणसांच्या चुकीमुळे अक्षरशः त्या नागाचा मृत्यू झाला. म्हणजे तो नाग टायरखाली येऊन त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. आणि सर्वसामान्य लोकांना वाटलं की आता लोकांना वाटलं ही एक सर्वसामान्य गोष्ट आहे, त्यामुळे त्यांनी त्या घटनेला इग्नोर केलं. मग त्या नागाला रस्त्यातून थोडं बाजूला करण्यात आलं, परंतु तिथे नागिन आली आणि मृत नागाजवळ बसून राहिली. आता प्रत्यक्षदर्शींच्या मते म्हणजे लोकांच्या मते नागिन सुमारे 24 तास त्या जागी अतिशय शांत अवस्थेत बसून राहिली. जणू ती आपल्या साथीदाराला अंतिम निरोप देत होती. शेवटी तिनेही त्या जागीच आपले प्राण सोडले. हे हृदयद्रावक दृश्य पाहून कॉलनीतील रहिवासी थक्क झाले. स्थानिकांचं म्हणणं आहे की नागाच्या मृत्यूनंतर नागिन पूर्णपणे शांत दिसत होती. ती ना हलली ना कुठे गेली, फक्त मृत नागाच्या जवळ बसून राहिली. जेव्हा गावकऱ्यांना नागिन ही मृतावस्थेत सापडली तेव्हा सर्वजण चकित झाले. सर्वांना वाटलं आपल्या हातून खूप मोठी चूक झालेली आहे, या निष्पाप दोन जीवांचे आपल्या हातून बळी गेलेले आहेत. यानंतर गावकऱ्यांनी एकत्र येऊन दोघांवर अंत्यसंस्कार केले, कारण की सनातन धर्मात नागनागिनीला अत्यंत पूजनीय मानलं जातं. या श्रद्धेने प्रेरित होऊन गावकऱ्यांनी असा निर्णय घेतला. नागनागिनीच्या समर्थनार्थ त्या जागी एक चबुतरा टाईप असं काहीतरी बांधूयात असं गावकऱ्यांमध्ये मग चर्चा सुरू झाली. नाग आणि नागिनी यांच्या व्हिडिओमध्ये खरं प्रेम आपल्याला दिसून आलं. नागाच्या मृत्यूनंतर नागिनीने केलेल्या प्रतिक्रियेतून आपल्याला ते जे दिसलं त्यामध्ये मग मोरोना येथे एका नागाचा मृत्यू झाला. त्यानंतर नागिन 24 तास त्याच्या मृतदेहाजवळ बसून राहिली. या घटनेमुळे खरं प्रेम काय असतं याची जाणीव झाली, कारण तिने आपल्या प्रियकराप्रती असलेली भावना व्यक्त केली आणि त्यामध्ये तिचासुद्धा मृत्यू झालेला आहे.
भारतीय लोककथा, पौराणिक कथा व धार्मिक पुराणांमध्ये नाग व नागिन एकमेकांप्रती समर्पित आणि प्रेम जोडपं म्हणून दर्शवलं जातं. तुम्ही लहानपणापासून यावर सिनेमे बघितले असतील, यावर गोष्टी ऐकल्या असतील किंवा शाळेत तुम्ही कथासुद्धा ऐकल्या असतील. मग यासंबंधी अनेक कथा प्रचलित आहेत, म्हणजे त्या फक्त कथा आहेत, परंतु या कथांमध्ये नाग आणि नागिन यांचं नातं खूप एकनिष्ठ मानलं जातं. अनेक कथांमध्ये त्यांना एकमेकांसाठी बलिदान देताना किंवा सूड घेताना दाखवण्यात येतं. आता सूड घेण्यात येतं, परंतु ही एक काल्पनिक आणि एक अशी घटना आहे की त्याला आपण अंधश्रद्धा मानतो. परंतु या घटनेमध्ये खरं तर अशी घटना घडली की ज्यामध्ये अक्षरशः दोघांचा मृत्यू झाला आणि हे सत्य ठरलं. असं मानलं जातं होतं की जर नाग किंवा नागिन एकापैकी एकाचा मृत्यू झाला तर दुसरा सूड घेण्याचा प्रयत्न करतो, परंतु त्याला एक काल्पनिक कथा असं मानलं जातं. परंतु विशेष नागिन आपल्या साथीदार नागाच्या मृत्यूचा सूड घेण्यासाठी माणसांचा किंवा इतर प्राण्यांचा पाठलाग करते, ही एक अंधश्रद्धा मानली जाते. परंतु या घटनेमध्ये वेगळं चित्र तुम्हाला पाहायला मिळालं. असं चित्र होतं की तिथे काम चालू होतं आणि माणसांच्या चुकीमुळे त्या नागाचा मृत्यू झाला आणि त्यानंतर तिथे जेव्हा लोकांना आश्चर्याचा केव्हा धक्का बसला की जेव्हा तिथे नागिन आली आणि त्यानंतर ती 24 तास तिथेच बसून राहिली होती आणि त्यानंतर तिने सुद्धा प्राण सोडले असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे, गावकरी सांगत आहेत. तर अशी ही संपूर्ण घटना घडलेली आहे. आपल्याला वाटतं की फक्त माणसांमध्येच प्रेम आहे, तर प्राण्यांमध्ये सुद्धा प्रेम असतं. याचं जिवंत उदाहरण तुम्ही आता बघितले असेल. तुम्हाला या घटनेबद्दल, या प्रकाराबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्ही Gunhegari Vasana या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.